MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पुणे येथे निवासस्थानी भेट. प्रवक्ते सोमनाथ साळुंखे, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक उमेशजी काळे व लालसिंग राठोड, तोफा चव्हाण, विलास सुरवसे, नितीन जानराव, स्वप्नील कांबळे यांनी ग्रेट भेट घेतली. यावेळी राजकीय, सामाजिक महत्त्वाच्या चर्चा झाल्या. तसेच येणाऱ्या विधानसभेत जास्तीत जास्त OBC समाजातील घटकांना उमेदवारी वंचित बहुजन आघाडीकडून निश्चित होणार. तसेच OBC संवाद यात्रेत सर्व OBCंनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. OBC समाजाला आमदारकी खासदारचे जास्तीत जास्त तिकीट फक्त वंचित बहुजन आघाडीच देऊ शकते असे प्रकाश आंबेडकर साहेब म्हणाले. तसेच MAHARASHTRA POLICE TIMESला पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.